पोलीस रेझिंग डे 2024च्या निमित्तानं आयोजित आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्रजी माने, या ठिकाणी उपस्थित आमचे ACP police स्टेशनचे सर्व प्रभारी अधिकारी आणि आपला मुद्देमाल घेण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित सर्व बंधू भगिनी, सर्व पत्रकार बांधव, आपल्याला आत्ताच या ठिकाणी स्वागताच्या वेळेस आमच्या ACP Toratmal यांनी सांगितलं की पोलीस रेझिंग डेच्या निमित्तानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे आणि आज आम्हाला अतिशय आनंद होतोय तुमच्या समोर येताना. मुळात तुम्ही जेव्हा तो जो दुर्दैवी क्षण असेल, ज्यावेळी तुमच्या घरामध्ये घरफोडी झाली असेल, जबरी चोरी झाली असेल, तुमच्या मोटरसायकल गेल्या असतील, मोबाईल घेतले गेले असतील आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला भेट दिली असेल, ती भेट दिल्यापासून ती FIR दाखल करेपर्यंत तुमच्या पोलीस स्टेशनला फेऱ्या होतात आणि मग तुम्हाला तिथपर्यंतच तुम्हाला वाटतं पहिले 4-5 दिवस तुम्ही जाता आणि मग हे डिटेक्शन होईपर्यंत मध्ये 3 महिने जातात, कधी 6 महिने जातात, कधी 1 वर्ष जातं आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की नाही, आता आपल्याला काही हे मिळणार नाही आहे, आपण आशा सोडून देतो. तुमच्या लेवलला सुद्धा तुम्ही माहिती काढत असतात. त्यानंतर बरेच जण यामधले माझ्याकडे सुद्धा येऊन भेटतात, मॅडम आम्हाला इतकी महिने झालेले आहेत, इतकं वर्ष झालेलं आहे, अजून आम्हाला हा गुन्हा उघडकीस आलेला नाही आहे. आणि त्या दरम्यान जे काही फिलिंग, जे काही भावना तुम्ही जगत असता त्या सगळ्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत. मला असं वाटतं की आपण रस्त्यानं जाताना 100 रुपयाची आपली नोट जरी पडली ना तर आपल्याला किती वाईट वाटतं आणि आपण पै पै जोडून, विशेषतः या ठिकाणी महिला अधिक आहेत या ठिकाणी आणि जे काही दागिने जातात ते महिलांचेच असतात. घरातले मंगळसूत्र असतो, नेकलेस असतात, कानातले टॉप्स असतात, चेन्स असतात, अंगठ्या असतात. इवन तुमच्या मोटरसायकल गेल्यानंतर सुद्धा काही मोटरसायकल गेलेले लोक आमच्याकडे येऊन भेटतात तेव्हा सांगतात की मॅडम मला ते माझं एक साधन होतं कामावर जाण्याचं आणि मी लगेच नाही घेऊ शकत, कारण आता मोटरसायकल जी आहे ती कमीत कमी म्हणजे 1 लाख रुपये ॲव्हरेज सगळ्या मोटरसायकलची किंमत आहे आणि 1 लाख रुपये परत उभं करणं हे आपल्यासाठी फार अवघड असतं. पण जसं तुमच्यासाठी हे अवघड असतं, तुम्हाला माहित आहे की आमच्या पोलीस स्टेशनचे सगळे प्रभारी अधिकारी असतील किंवा जी DBची टीम असेल ती इमिजिएटली त्या ठिकाणी येते, क्राईमची टीम येते, पंचनामे होतात. आणि सगळ्यात अवघड म्हणजे आता आरोपी सुद्धा हाय प्रोफाईल झालेले आहेत, त्यांना सुद्धा माहित आहे की पोलीस कशाच्या आधारे डिटेक्शन करतात आणि त्यामुळे ग्लोव्ज घालणं असेल, ज्याच्यामुळे तुमचे फिंगरप्रिंट्स जे आहेत ते आम्हाला कुठल्याच गुन्ह्यामध्ये मिळत नाहीत किंवा CCTV समोर यायला नको म्हणून फेस मास्क वापरतात, ज्या काही कापडी टोप्या असतात तशा पद्धतीनं वापरलं जातं. गाड्या चोरीच्याच गाड्या बिना नंबरच्या वापरल्या जातात. असंख्य अडथळे असतात आणि अशामध्ये मग स्किल लागतं. आमच्या जी काही टीम आहे त्या टीम त्या ठिकाणी जातात, त्यांचं जे नेटवर्किंग असतं, CCTV footages, मला वाटतंय इथं आम्ही खूप जणांना सांगितलेलं आहे आपल्या शहरामध्ये स्मार्ट सिटी झालेलं आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात CCTV पण लावण्यात आलेले आहेत, परंतु अजून जी छोटी छोटी घरं आहेत, रिमोट जे एरिया आहेत, सोसायटी आहेत, त्यांनी अजून CCTV लावलेल्या नाही आहेत. परंतु मग आम्ही त्या भागात जरी CCTV नसले तरी त्या भागाला येण्यासाठी जे रस्ते आहेत त्या रस्त्याचा पाठलाग केला जातो आणि त्याच्यावरून आणि नेटवर्कवरून आणि मग शेवटी जे आमचं ॲनालिसिस असतं, टेक्निकल ॲनालिसिस असतं, त्याच्याद्वारे आम्ही हे सगळे आरोपी डिटेक्ट करतो. आणि आरोपी फक्त मिळाला एवढं होऊन चालत नाही, तर आरोपींना आम्ही जेव्हा शोधायला जातो मग ते दुसऱ्या राज्यातले असतात, दुसऱ्या जिल्ह्यातले असतात, ते अतिशय स्लम एरियात राहत असतात, प्रवास करत असतात आणि त्या ठिकाणी टीम जाऊन अगदी जिकिरीनं त्यांना पकडते आणि पुढचा प्रश्न येतो परत रिकव्हरीचा. म्हणजे तोपर्यंत त्यांनी कॅश उडवलेली असते, सोनं कुणाला तरी विकलेलं असतं आणि अशा असंख्य अडचणीमधून मग हे तुमचं सोनं रिकवर केलं जातं. आणि मग आज म्हणूनच मला वाटतं की तो आनंदाचा क्षण आहे ज्यावेळी तुम्हाला फोन येतो आमच्या पोलीस स्टेशनमधून की हो तुमची घरफोडी जी आहे ती डिटेक्ट झालेली आहे आणि तुमचा मुद्देमाल बघायला या म्हणून, तर मला वाटतं की त्याच्यासारखा आनंद कुठला नसतो. आणि म्हणूनच तुमचा या ठिकाणी संवाद होत नाही, तुमचा संवाद जो असतो तो पोलीस स्टेशनला असतो, परंतु हे सगळं काम करत असताना त्याच्यामागे जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांचाही फॉलोअप असतो. आपल्याला या ठिकाणी आज पोलीस आयुक्त राजेंद्र माने साहेब आहेत आणि सगळ्यात जास्त डिटेक्शन म्हणजे राज्यामध्ये जर आपण बघितलं तर प्रॉपर्टी ऑफेन्सेस जे आहेत पूर्ण राज्यामध्ये त्यामध्ये आमचं 60% प्रमाण आहे डिटेक्शनचं प्रॉपर्टी ऑफेन्सेसचं. आता ॲव्हरेज जर 23चा जर पूर्ण डाटा काढला तर आम्ही पत्रकार बंधूंना आम्ही सांगू की आम्ही एक वर्षाचा डाटा घेऊन उद्या आम्ही एक प्रेस घेणार आहोत. तर खूप चांगली कामगिरी आयुक्तालयाची आहे आणि पोलीस रेझिंग डेमध्ये आमचा जो स्टाफ आहे त्यांचं मनोबल पण उंचावं आणि पोलिसांची जनमानसामध्ये प्रतिमा उंचावी याच अनुषंगानं आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तुमची जबाबदारी आज तुमचा फक्त मुद्देमाल घेतला आणि आनंद झाला एवढ्यापुरती नाही आहे, तर ही केस ऑलरेडी कोर्टामध्ये गेलेली आहे, ज्याची ट्रायल चालेल, 1 वर्षांनी येईल, 2 वर्षांनी येईल, पण त्या ट्रायलच्या वेळेस माझा मुद्देमाल मला मिळालेला आहे, आता माझी काही तक्रार नाही आहे असं कुणीही बोलू नका कृपया.
त्यावेळेस सुद्धा तुम्ही जी तुमची फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीला तुम्ही फर्म राहायला पाहिजे आणि तशा पद्धतीनं जर जबाब दिला तर ते जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा लागू शकते आणि लागतेच. फक्त गरज आहे की तुमचा जो जबाब तिथं ट्रायलच्या वेळेस होणार आहे तो जबाबामध्ये तुम्ही फर्म राहून चांगल्या पद्धतीनं जबाब या ठिकाणी द्यावा असं मी यानिमित्त आपल्याला आवाहन करते आणि तुम्हा सर्वांचं एकदा अभिनंदन करते आज या ठिकाणी. यानंतर आपल्याला तुमचा मुद्देमाल देण्याचा कार्यक्रम होईल. जसं आता ACP Toradmal साहेबांनी सांगितलं की मुद्देमाल दिल्यानंतर तुम्हाला काय भावना वाटल्या, जसं मला म्हणजे बिहाइंड the curtain पोलिसांच्या काय भावना असतात हे मी तुम्हाला सांगितलं, परंतु तुम्हाला जर काही वाटत असेल तर त्याच्या बाबतीत तुम्ही तुमचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करू शकता. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आणि अभिनंदन आणि पोलीस रेझिंग डेच्या तुम्हा सर्वांना.